पारनेर तालुक्यातील कळस येथे मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी रात्री 7:30च्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात गणेश तुळशीराम गाडगे, वय वर्ष 40, या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर कळस सुतार वस्ती रस्त्यावर ही घटना घडली. गाडगे हे गावातून आपल्या घराकडे रानमळ्याच्या वाटेने जात असताना बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. रात्री 8 वाजेपर्यंत ते घरी न पोहोचल्याने कुटुंबियांनी शोध घेतला असता हा प्रकार उघडकीस आला. ग्रामस्थांच्या मदतीने त्यांना पारनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. कळस परिसरात ऊसाची शेती आणि डोंगराळ भाग असल्याने येथे बिबट्याचा वावर नेहमीच असतो. यापूर्वी जनावरांवर हल्ले झाले असले तरी मानवी जीवितहानीची ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गाडगे यांच्या निधनाने परिसरात मात्र शोककळा पसरली आहे. घटनेनंतर ग्रामस्थांनी बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने पिंजरे लावावेत अशी मागणी केली. वन विभागाने घटनेची गंभीर दखल घेत 2 पिंजरे लावले असून तपास सुरू केलाय. सरकारच्या नियमानुसार मृताच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये रोख आणि 15 लाख रुपयांच्या ठेव पावतीच्या स्वरूपात मदत मिळणार असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलंय. कळस गावाच्या तीनही बाजूने डोंगर परिसर असून काही भागात ऊसाचं पीक आहे. त्यामुळे या भागात 8-10 बिबट्यांचा वावर असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. त्यामुळे एकाला पकडले तरी इतर बिबटे येथे कळस गावच्या तीनही बाजूने डोंगर परिसर असून काही भागात ऊसाचं पीक आहे. त्यामुळे या भागात 8-10 बिबट्यांचा वावर असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. त्यामुळे एकाला पकडले तरी इतर बिबटे येथे राहत यार. कळस गावाच्या तीनही बाजूने डोंगर परिसर असून काही भागात ऊसाचं पीक आहे. त्यामुळे या भागात 8-10 बिबट्यांचा वावर असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. त्यामुळे एकाला पकडले तरी इतर बिबटे येथे येत राहतात. ग्रामस्थांनी सतत सतर्क राहणं गरजेचं असल्याचं वन विभागाने आवाहन केलंय.